घेऊन येत आहे शीतल.
आजचं पुस्तक परीक्षण मी करणार आहे. पुस्तकाचे नाव पोपट आणि मांजर. ह्यामध्ये पोपट आणि मांजर राहतात आहेत. या मांजर काळी असते आणि पोपट हिरवा. पोपट एका दिवशी झाडावर बसून पेरू खात गाणे गात बसतो आणि तिथंच अचानक त्याच्या मागे एक काळी काळी कुट्ट मांजर येते आणि त्याला खायला येते आणि ती त्याला पोपट त्याचे डोळे बंद करून धपकन खाली पडतो आणि मांजर पण त्याच्यासोबत खाली पडते. यामध्ये दिलं आहे की पोपट त्याचा जीव कसा वाचवतो आणि आपण यामधून शिकतो की आपण आपल्या देशामध्ये किंवा जगामध्ये असं कोणताही प्रश्न नाही की त्याचं उत्तर नाही. यामध्ये तसंच यामध्ये पोपटाने त्याचा जीव तसाच वाचवला. त्याला वाटत होतं की मग आता मी मांजराच्या पोटात जाणारच, पण मांजराला एक भुसभुशीत उंदर दिसला म्हणून तो गेला, तिकडे गेला आणि पोपट वाचला. यामध्ये पोपटाची थोडी शक्यता होती की तो मरणार किंवा वाचवणार असं होती, पण पोपट अखेरीन वाचवला. तसे आपल्या जीवनात पण वेगवेगळे असे संकट येऊ शकतात आणि आपण त्यामध्ये हार मानलं नाही पाहिजे आणि त्यामध्ये जर आपण हार मानलो तर आपण कधीच यशस्वी होणार नाही. जर आपण हार थोडं मानता मानता जर आपण थोड्या यामध्ये सेकंदामध्ये जिंकतो तेव्हा आपली ती जीवनातली खरी कमाई असते, असं या पुस्तकातून मला शिकायला भेटलं आणि हा पुस्तक फार छान आहे. यातलं मी अनेक मांजरी पाहिली आहेत, जसे की पांढरी, चॉकलेटी कलराची अशी वेगवेगळी मांजरी मी पाहिली आहेत, पण यामध्ये काही कुट्ट मांजरी मी या पुस्तकात पहिल्यांदाच पाहिली आणि मला त्यावर फार हसू आलं. यामध्ये पोपट आणि मांजर याची फार छान लढाई असते आणि त्यामध्ये आपले वेगवेगळे मित्र पण आपल्या मदतीला धावून येतात असे यामध्ये दिलं आहे. पोपटाचे मित्र चिमणी, कावळा, कोयल असे वेगवेगळे त्याचे मित्र असतात. त्याला वाचवण्याचा ते फार प्रयत्न करतात. तसे आपल्या या दैनंदिन जीवनामध्ये आपले मित्र पण आपल्याला फार मदत करतात. जर आपण हार मानत असेल तर त्या हारीतून आपल्याला आपले मित्र वाचवतात आणि आपल्या मनामध्ये पण जिद्द असायला पाहिजे की आपण हार नाही मानलो पाहिजे आणि आपल्या पाठीमागे अनेक माणसं उभे राहतात. जर आपण हार नाही मानली तर आपण जर प्रत्येक हारमध्ये आपण जिंकतो, त्याबरोबर आपले मित्र पण आपली साथ देतात. या पुस्तकातून मला हे सगळं कळालं. तुम्ही हा पुस्तक वाचा, तुम्हाला पण फार यातून छान छान माहिती भेटेल आणि हे पुस्तक फार गमतीदार पण आहे, तुम्ही नक्कीच वाचा.